Shiv Sena Thackeray गटाचे नेते Ambadas Danve यांनी Ajit Pawar यांचे चिरंजीव Parth Pawar यांच्यावर खळबळजनक आरोप केले आहेत, ज्याचा सध्या संपूर्ण राज्यभर पडसाद उमटताना दिसत आहेत. या जमीन घोटाळ्यावरून उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या राजीनाम्याची देखील मागणी करण्यात येत आहे. असं असताना पुण्याच्या मुंढवा भागातील वादग्रस्त जमीन खरेदी प्रकरणात पार्थ पवारांचे मामेभाऊ आणि व्यावसायिक भागीदार दिग्विजय अमरसिंह पाटील यांच्यासह तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र पार्थ पवारांवर अद्यापही गुन्हा दाखल का झाला नाही, यामुळे मोठी खळबळ माजली आहे. याबद्दलच अधिक जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारी. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. शासनाचा पाच कोटी एकोणनव्वद लाख एकतीस हजार आठशे रुपयांचा मुद्रांक शुल्क संगनमत करून बुडाल्यामुळे हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा गुन्हा दाखल झालेल्या अन्य तिघांमध्ये या जागेची पॉवर ऑफ अटॉर्नी असलेल्या शीतल तेजवानी आणि रवींद्र तारू यांचा समावेश आहे. मात्र दिग्विजय पाटलांचे व्यावसायिक भागीदार असलेल्या पार्थ पवारांवर या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला नाही. जर एका व्यावसायिक भागीदारावर गुन्हा दाखल होऊ शकतो तर दुसरा भागीदार असलेल्या Parth Pawar यांच्यावर गुन्हा का नाही, असा प्रश्न आता उपस्थित करण्यात येत आहे. पार्थ पवारांच्या कंपनीने अठराशे कोटींची जमीन केवळ तीनशे कोटींमध्ये घेतली, तसंच यासाठी स्टॅम्प ड्युटी म्हणून केवळ पाचशे रुपये दिल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे नेते Ambadas Danve यांनी केला आहे. महत्त्वाचं म्हणजे पार्थ पवारांनी कोरेगाव पार्कमध्ये I T park आणि डेटा सेंटर उभारण्याची तयारीही चालवली होती, परंतु फक्त एक लाखाचे भांडवल असलेल्या कंपनीला हे कसे काय शक्य होते, असा सवाल Ambadas Danve यांनी उपस्थित केला आहे. या व्यवहारासाठी उद्योग संचालनालयाने अठ्ठेचाळीस तासात स्टॅम्प ड्युटीही माफ केली, तर केवळ सत्तावीस दिवसांत हा व्यवहार करण्यात आला. आता थोडक्यात जाणून घेऊया हा घोटाळा नेमका काय आहे. तर शीतल तेजवानींनी नुसत्या पॉवर ऑफ अटॉर्नीवर कोट्यवधींची जमीन विकली आहे. सोळा पॉईंट एकोणीस हेक्टर जमिनीच्या तीनशे कोटींच्या व्यवहारावर फक्त पाचशे रुपये शुल्क मुद्रांक घेतले. नंबर तीन, सूची दोन मध्ये मुंढवा पुणे शहरात असतानाही सोयीनुसार मुळशी तालुक्यात दाखवण्यात आला. नंबर चार, सूचीमध्ये अमेडिया एंटरप्राइजेसच्या दिग्विजय पाटलांचे लिंग हे स्त्री दाखवण्यात आले आहे. नंबर पाच, एक टक्के मालकी असलेल्या दिग्विजय पाटलांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र भागीदार असणाऱ्या नव्याण्णव टक्के मालकी असलेल्या पार्थ पवारांवर गुन्हा का नाही?
त्यानंतर आता Digvijay Patil कोण आहेत? तर Digvijay Patil हे धाराशिव जिल्ह्यातील तेर गावचे मूळ रहिवासी आहेत. Parth Pawar यांचा मामा अमरसिंह पाटील यांचे Digvijay Patil हे पुत्र, तर Digvijay Patil हे सध्या पुण्यात वास्तव्यास आहेत. दरम्यान तेर येथील वडिलोपार्जित जमीन कसण्यासाठी, कौटुंबिक कार्यक्रमांसाठी, मतदानासाठी दिग्विजय तेरला येत असतात. परंतु तेरमध्ये सध्या दिग्विजय पाटलांच्या कुटुंबातील कोणाचेही वास्तव्य नाही. दोन हजार वीस मध्ये अमरसिंह पाटील यांचे निधन झाले आहे. तर Parth Pawar यांच्या आई सुनेत्रा पवार यांचे अमरसिंह हे सख्खे भाऊ आहेत. दरम्यान या आरोपांवर आता Ajit Pawar यांनी प्रतिक्रिया देत जमीन व्यवहार प्रकरणाशी माझा काहीही संबंध नाही, मुख्यमंत्र्यांनी जरूर चौकशी करावी, त्यांचा तो अधिकार आहे, असे Ajit Pawar यांनी सांगितले आहे. Ajit Pawar नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
त्याबद्दलची पूर्ण माहिती मला काही नाही आहे. माझा त्या गोष्टीशी डायरेक्ट Ajit Pawar म्हणून दुरान्वयी देखील संबंध नाही. मला पस्तीस वर्ष महाराष्ट्रातली जनता ओळखते. त्या संदर्भामध्ये मी उलट ह्या निमित्तानं संपूर्ण माहिती घ्यायचं ठरवलेलं आहे. कारण मागे एकदा तीन चार महिन्यापूर्वीची गोष्ट असेल की अशा अशा पद्धतीचं काहीतरी चाललंय असं कानावर आलं, त्यावेळेस मी सांगितलं की असलं काही चुकीचं केलेलं मला चालणार नाही, असल्या कुठल्याही चुकीच्या गोष्टी कुणी पण करू नयेत अशा स्पष्ट सूचना मी दिलेल्या होत्या. परंतु त्याच्यानंतर परत काय झालं ते काही मला माहिती नाही. परंतु आता चॅनलमध्ये वेगवेगळ्या त्या जमिनीच्याबद्दल बरंच काही सांगितलं जातं, त्याची इत्थंभूत माहिती, काय डॉक्युमेंट्स आहेत काय नाही, कुणी परवानगी दिली कुणी नाही, मी आपल्याला सांगतो, मी आजपर्यंत कुठल्याही माझ्या जवळच्या किंवा लांबच्या नातेवाईकांच्या संदर्भामध्ये कुठंतरी त्यांना फायदा होण्याच्या करता एकाही अधिकाऱ्याला कधी फोन केला नाही किंवा कधी सांगितलेलं नाही. उलट मी या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला, महाराष्ट्रातल्या जनतेला नाही परंतु उपमुख्यमंत्री म्हणून अधिकारी वर्गांना आणि कर्मचाऱ्यांना सगळ्यांना सांगेन की जर माझ्या नावाचा वापर करून कुणी चुकीचं करत असेल किंवा त्याच्यामध्ये नियमात बसणारं नियमात न बसणारं करत असेल तर त्याला कुठलाही मला पाठिंबा माझा पाठिंबा नसेल. मी फार कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये राहून काम करणारा कार्यकर्ता आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच्यामुळं मी आता मला आज कोणीतरी दुपारी मगाशी एक दाखवलं, मुख्यमंत्री म्हणाले की ह्याची चौकशी मी करतो. जरूर मुख्यमंत्र्यांनी चौकशी करावी, तो त्यांचा अधिकार आहे.
जर उद्या कुठल्याही बाबतीमध्ये कोणी काही तक्रार केली तर चौकशी करून त्याची शहानिशा करणं, त्याच्यातली सत्यता पडताळून बघणं आणि त्याच्यामध्ये काय नक्की घडलंय ते त्या ठिकाणी पाहणं हे सरकारचं कामच आहे. पण आत्तापर्यंत म-, मी दिवसभर इथं असल्यामुळं मी त्याची माहिती घेतली नाही. मी त्याची माहिती घेऊन परत तुम्हाला उद्याच्याला भेटीन संध्याकाळीचा, कारण मला पण उद्या दिवसभर काम आहे आणि त्याच्यामध्ये, अ, संपूर्ण माहिती काय झालंय, कसं झालंय, कुणाबरोबर डॉक्युमेंट झाले, ते कायदेशीर आहेत का, ते नियमात बसतात का, ह्या सगळ्या गोष्टी तपा माहिती घेऊन वस्तुस्थिती तुमच्यासमोर सांगेन.
सर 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 ज्या कंपनीचा
पूर्वी जर तुमच्या ते कानावर आला असेल तर
हो,
जो पत्ता आहे, कंपनीचा जो पत्ता आहे तो घरचा पत्ता आपल्या असं
तर स्टॅम्प ड्युटी संदर्भातला एक महत्वाचा प्रश्न आहे
ए,
कळतं सर.
की पंचवीस कोटींचा स्टॅम्प ड्युटी होता तो आता पाचशे रुपये.
अरे बाबा ऐक ना, थ-, थांब, तुलाच फार कळतं का? मी स्वतःहून आलोय ना, मी काय सांगतोय, मी एवढंच कानावर आल्यानंतर सांगितलं की कुठल्याही गोष्टी चुकीच्या करू नका, एवढं तर मी सांगणार, त्या पद्धतीनं मी सांगितलेलं आहे. परंतु आता ते काय तुम्ही स्टॅम्प ड्युटी म्हणताय, आणखीन काय म्हणताय, त्याची सगळी शहानिशा करतो ना. कारण मीच आज राज्याचा अर्थमंत्री म्हणून काम करत असताना कुठेही कुठल्याही व्यवहारात कुणी टॅक्सच्या बाबतीत नियमाप्रमाणेच वागलं पाहिजे. टॅक्सच्या बाबतीत नाही, सगळ्याच बाबतीमध्ये नियमाप्रमाणेच गोष्टी झाल्या पाहिजे. कुणीही नियमाच्या बाहेर जाऊन काम करता कामा नये, ह्याच मताचं मी आहे.
सर, तो पत्ता जो आहे तो घरचा
दादा, पण तुम्हाला टार्गेट केलं जात आहे का? टार्गेट
नाही नाही, एका एक
सर, त्या कंपनीचा जो पत्ता आहे सर
टार्गेट केलं जात आहे का?
मिनिट,
तो तुमच्या घरचा पत्ता आहे असं समोर येतं.
माझ्या घरचा नाही तो बंगला पार्थ Ajit पवारांच्या नावाने आहे, त्याच्यावर तो पत्ता त्याचा आहे, समजलं का?
टार्गेट केलं जात आहे का दादा? पण टार्गेट केलं जात आहे का तुम्हाला?
सर सर विरोधक विरोधकांचं असं म्हणणं आहे का दा-
मी तेच सगळं सांगतोय सागर, मी त्याची सगळी माहिती इतंभूत घेतो, कारण मी ज्यावेळेस बोलणार आहे, मला आत्तापर्यंत माहिती नाही. मी आत्ता बोललो नसतो तर तुम्ही म्हणला असता की बाबा इथं कुठंतरी पाणी मुरतंय. तुम्हाला सगळ्यांना माझा स्वभाव माहिती आहे, मी कधीही चुकीच्या कामाचं समर्थन केलं नाही. जर चूक झाली तर मी कबूल करतो, ही माझ्याकडनं चूक झाली, मी ती दुरुस्त करतो. परंतु ह्याच्यात माझा दुरान्वय पण संबंध नाही, मी कुणाशी चर्चाही केलेली नाही, मी त्याच्या संदर्भात कुणाशी बोललेलो पण नाही आहे. मला आणि अलीकडच्या काळामध्ये ज्यावेळेस तुमच्या आमच्या घरातली मुलं सज्ञान होतात, मोठी होतात, ते त्यांच्या त्यांच्या व्यवसाय करतात. परंतु ह्याच्यात मी पुन्हा पुन्हा सांगतो, माझा दुरान्वयी देखील कुठल्या अधिकाऱ्याला फोन नाही, कुणाला सांगणं नाही, कुणाला तिथं वेगळं काही, अ, त्याच्यामध्ये मदत करा अशाही पद्धतीची भूमिका नाही. मी अतिशय, अ, संविधानाला मानणारा, घटनेला मानणारा, कायद्याने चालणारा आणि इतरांनी पण कायद्याने चालावं ह्याबद्दल कटाक्षाने प्रयत्न करणारा, कायद्याच्या चौकटीमध्ये राहून माझ्या काही का सगळ्यांना समजून सांगणारा असा कार्यकर्ता आहे.
या सगळ्या प्रकरणावर शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनीही प्रतिक्रिया दिली आहे, ते देखील पाहूया.
राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा यांना Parth पवारने केलेल्या कुठल्याही जमीन व्यवहाराची कसलीही माहिती नाही या त्यांच्या विधानावर आमचा विश्वास आहे. त्यांना यातली काही माहिती नाही असं सुद्धा आमची धारणा आहे.
दादा असं म्हणाले की जे काही करायचे ते संविधानाने होऊ देत. तर आम्ही अत्यंत नम्रपणे हे सांगितलं पाहिजे की संविधानातल्या प्रकरण तीन कलम चौदा मध्ये सांगितले की everyone is equal before law, कायद्यासमोर सगळे समान आहेत. तर मग ज्याचे मूल्यांकन बाजारभावाप्रमाणे दोनशे चौऱ्याण्णव कोटी पासष्ट लाख एकोणनव्वद हजार मोबदला इतके आहे आणि साधारणतः तीनशे कोटी रुपयाची देय आहे. यापैकी जास्त रक्कम म्हणजेच तीनशे कोटी रुपये आणि मुद्रांक अधिनियमाचे अनुच्छेद पंचवीस ब प्रमाणे पाच टक्के तथा स्थानिक संस्था कर एक टक्का तसेच मेट्रो कर एक टक्का असे एकूण एकवीस कोटी ज्याचे मुद्रांक शुल्क म्हणजे स्टॅम्प ड्युटी ज्याची एकवीस कोटीची देय होते. सदर दस्ता जिल्हा उद्योग केंद्र यांच्याकडे लेटर ऑफ इंटेंट, याला आपण इरादापत्र म्हणतोय, त्या इरादापत्राला जोडलेला आहे आणि स्पष्टपणे त्यातली सवलत मागितलेली आहे. ती सवलत मागताना खाली ज्या सह्या आहेत त्यामध्ये एक सही अमर Digvijay Patil आणि दुसरी सही जी आहे ती Parth Pawar यांची आहे. या संपूर्ण प्रकरणातल्या सर्व अधिकाऱ्यांच्या जे काही महत्वाचे अधिकारी आहेत त्यांचे निलंबन ची प्रक्रिया चालू आहे, कारवाई चालू आहे. यातल्या शीतल तेजवानी आणि पाटील यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला आहे. मग जर सगळं संविधानाने करायचंय आणि संविधानात सांगितलंय की कायद्यासमोर सगळे समान आहेत, तर मग पाटलांवर गुन्हा दाखल होतो आणि पार्थ पवारांवर गुन्हा दाखल होत नाही. कदाचित हे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि न्यायप्रिय असणाऱ्या अजितदादांना सुद्धा अजिबात मानवणारे नसेल. त्यामुळे पार्थ पवारांना नेमकं कशामुळे वाचवलं जातंय याचं उत्तर आता डिपार्टमेंटने द्यायला हवं.
विरोधकांनी हा मुद्दा आता राजकीय रणांगणात उचलला असून विधानसभेतही यावरून खळबळ उडण्याची शक्यता आहे. राज्याच्या राजकारणात Ajit पवारांविरोधात हा नवा स्फोटक आरोप उफाळून आला आहे, जो आगामी काळात मोठा राजकीय संकट निर्माण करू शकतो. तसेच यावर अनेक प्रतिक्रिया, आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. महत्त्वाचे म्हणजे पार्थ पवारांच्या विरोधात एवढे मोठे आरोप असताना, त्यांच्या सहकाऱ्यांवर गुन्हे दाखल झालेले असताना पार्थ पवारांवर अद्याप गुन्हा का दाखल झाला नाही? आता याबद्दल तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा आणि यूट्यूब पेजला फॉलो करा.